नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांची सेवा करायची म्हटली तर विशेष महत्वाची माहिती असते ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाची. आणि भरपूर लोकांना माहीत नाहीये की गुरुचरित्र पारायण कसे करावे, कधी करावे. आणि भरपूर लोकांनी गुरुचरित्र पारायण केले सुद्धा आहे, त्यांना चमत्कारी अनुभव सुद्धा आले आहेत, त्यांच्या इच्छा सुद्धा पूर्ण झाल्या आहेत. आणि भरपूर लोक नेहमी विचारत असतात की गुरुचरित्र पारायण कधी करावे, कोणत्या शुभ दिवशी करावे, कसे करावे, कोणत्या पद्धतीने करावे. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, पारायण करण्याचा शुभ काळ आणि शुभ दिवस कोणताच नसतो, तुम्ही कधीही पारायण करू शकतात. परंतु मार्गशीर्ष महिन्याचा एक विशेष महत्त्व असतं, कारण ह्या महिन्यात दत्त जयंती येत असते आणि गुरुचरित्रामध्ये श्री दत्ताचेच उल्लेख केलेला आहे. म्हणून दत्त जयंती निमित्त भरपूर सेवेकरी पारायण करत असतात. केंद्रात, मठात सुद्धा मोठे मोठे पारायणाचे कार्यक्रम केले जातात. तर तुम्ही या श्री दत्त जयंतीच्या आधी किंवा दत्त जयंतीला समाप्ती होईल असे पारायण करू शकतात. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये केव्हाही तुम्ही पारायण करा, तुम्हाला विशेष लाभ होईल. किंवा मग पारायण असे लावा की ते दत्त जयंतीच्या दिवशी संपेल. आता पारायण जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात करायचे आहे किंवा अन्य कोणत्याही महिन्यात करायचे आहे तर ते कधी सुरू करावे आणि कधी संपवावे? तर मित्रांनो, पारायण कधीही शनिवारपासून सुरू करावे आणि पुढच्या येणाऱ्या शनिवारी त्याची समाप्ती करावी, म्हणजे उद्यापन करावे. मित्रांनो, आता यासाठी तुम्हाला गुरुचरित्र पारायण घ्यावे लागेल. हे स्वामींच्या केंद्रात आरामात तुम्हाला मिळेल किंवा आता सध्या ऑनलाईन सुद्धा पारायण मिळतेच. तर पारायण तुम्ही घेतले तर पारायणामध्ये सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. आता हे पारायण सात दिवस केले जाते आणि सात दिवसाचे नियम सुद्धा पाळावे लागतात. सात दिवस एकच भाजी किंवा एकच धान्य खावे लागते. समजा तुम्ही पहिल्या दिवशी, पारायणाच्या पहिल्या दिवशी मुगाची डाळ किंवा कोणतीही डाळ खाल्ली आणि चपाती खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला तीच डाळ, तीच चपाती खावी लागेल. समजा तुम्ही एखादी भाजी खाल्ली आणि चपाती खाल्ली किंवा भाकरी खाल्ली तर सातही दिवस तुम्हाला तेच खावे लागेल. म्हणून पहिल्या दिवशी तुम्ही जे खाणार असाल तेच तुम्हाला सात दिवस खायचे असते. आता यामध्ये एक नियम आहे, तो म्हणजे कांदा लसूण न टाकता ते तुम्हाला खायचे आहे. कांदा लसूणचा वापर अजिबातच करायला नाही पाहिजे आणि कराय करूच नये, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता इथे प्रश्न येतो की तो आम्ही उपवास करावा की नाही करावा? तर मित्रांनो, काही लोक दिवसा उपवास करतात आणि संध्याकाळी जेवण करतात आणि सातही दिवस मग रात्री तेच जेवण करतात.
पण काही लोक दोन्ही वेळेस जेवण करतात. तुम्ही दुपारीही जेवू शकतात, रात्रीही जेवू शकतात, पण एकच तुम्हाला काहीतरी खावे लागेल आणि सातही दिवस दोन्ही वेळेस तेच खावे लागेल. तर तुम्ही उपवास करू शकतात किंवा नाही करू शकतात, हे तुमच्यावर आहे, तुमच्या शक्तीवर निर्भर करतं. आता एक नियम असतो तो म्हणजे बेडवर किंवा खाटेवर, पलंगावर झोपू नये. चटई शतरंजीवरच झोपायला पाहिजे. सात्विक आहारच खायला पाहिजे. घरात कटकटी करू नये, नॉनव्हेज खाऊ नये. तुम्ही पारायण करत आहात पण दुसऱ्यांनी सुद्धा नॉनव्हेज घरात करून खायला नाही पाहिजे. आणि पारायणाची एकच वेळ ठरवावी. सकाळी पाच वाजता उठून किंवा संध्याकाळी पारायण तुम्ही करू शकता. भरपूर लोक सकाळी चार पाच वाजेला उठून पारायण करतात, म्हणजे सात आठ वाजेपर्यंत त्यांचे पारायण वाचून होतात. आता किती अध्याय वाचायचे हे पारायणामध्ये सविस्तर दिलेले आहे की पहिल्या दिवशी किती, दुसऱ्या दिवशी किती. तर तुम्ही गुरुचरित्र पारायण घेतलं का तुम्हाला सविस्तर माहिती त्यामध्येच मिळेल. आता पारायण एकाच ठिकाणी बसून वाचावे. रोज वेगवेगळी जागा बदलू नये. एकाच ठिकाणी चटई टाकून अगरबत्ती लावून तुम्ही बसावे आणि एक लक्ष देऊन पारायण वाचावे. एक एक शब्दाचा अर्थ, एक एक ओळीचा अर्थ काय आहे ते समजून वाचावे, फक्त वाचायचे म्हणून वाचू नये. तर मित्रांनो, हे काही नियम आहेत, ते तुम्ही समजून पारायण करू शकता. तर तुम्हाला थोडीफार तरी गुरुचरित्र पारायणबद्दल माहिती मिळालीच असेल की पारायण कसे करावे, कधी करावे. तर नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये पारायण नक्की करा, लाभ तुम्हाला होईलच. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.